हटाओ, देश बचाओ. देशातल्या एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करणाऱ्या केंद्र सरकारचा देशाच्या संसदेत अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मोदीशाही हटाओ, मोदीशाही हटाओ, मोदीशाही हटाओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं नहीं चलेगी. मोदीशाही हटाओ, मोदीशाही हटाओ, मोदीशाही हटाओ.
मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं. आपण पाहिलं की काल देशाच्या संसदेमध्ये आत्तापर्यंतच्या इतिहासात कधी घडलं नाही अशा पद्धतीची घटना घडली. ज्या सुप्रियाताईंना सात वेळा संसद रत्न आणि दोन वेळा संसद महारत्न पुरस्कार मिळाला, अमोल कोल्हे साहेबांना दोन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आणि अशा अमोल कोल्हे साहेब आणि सुप्रियाताईच्या समवेत एकशे एक्केचाळीस खासदाराचं निलंबन ज्या केंद्र सरकारने केलं, केंद्र सरकार हे आता हुकुमशाहीकडे वाटचाल करते आणि त्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं रस्त्यावर येऊन या घटनेचा त्या ठिकाणी निषेध केलेला आहे.
हे आंदोलन एवढं उशिरा गुपचूप का करताय तुम्ही?
उशिरा आणि गुपचूप नाही, मी सकाळी जिल्हाध्यक्षाला सांगितलं होतं की मी येणार आहे, मला यायला थोडा उशीर झाला आणि आमची मीटिंग ठरलेल्या वेळेपेक्षा मला एक दीड तास उशीर झाला आणि सगळ्यांची इच्छा होती पदाधिकाऱ्यांची की प्रदेशाध्यक्षाच्या उपस्थितीत आंदोलन व्हावं, म्हणून त्या ठिकाणी आंदोलन करायला उशीर झाला. सकाळी आम्ही सोलापूरला आंदोलन केलं, उस्मानाबाद धाराशिवमध्ये देखील सकाळी आंदोलन झालं असतं, पण योगायोगानं पर-, प्रदेशाध्यक्ष येत आहेत म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी माझ्या उपस्थित आंदोलन व्हावं अशी इच्छा व्यक्त केली.
धन्यवाद.
चलो, thank you.